करते हैं ये गाना गाना है ये गाना गाना है ये सुनते हो ये गीत गाने बोलते हैं गीत और ये गाना मना मना

दिव्यांग वरद निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र बेरोजगार दिव्यांग कल्याणकृती संघर्ष समिती आणि दिव्यांग आघाडी यांनी पाठिंबा दिलेला आहे या पाठिंब्याच्या निमित्ताने दिव्यांग विरोध निराधारावर नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक दिव्यांगावर होत असलेल्या अन्याय हा दोन हजार सोळाचा कायदा करून जर अन्यायाला न्याय मिळत नसेल तर आम्हा दिव्यांगांना एक न्याय हक्क द्या जर न्याय हक्क देता येत नसेल तर या दिव्यांगाला व्यंगाप्रमाणे अवहेलना होण्यापेक्षा या व्यंगापासून मुक्तता करण्यासाठी दिव्यांगाला सोयीच्छा मरण्याची परवानगी मिळावी म्हणून अनेक प्रकारचे आम्ही अनेक दिवशी आंदोलन जाहीर केलेले आहे पहिला दिवस आम्ही फुटपाथरवर बसणार दुसऱ्या दिवशी गेट बंद आंदोलन करणार तिसऱ्या दिवशी त्याचा दोन दिवसामध्ये आम्हाला न्याय मिळाला नाही म्हणून टेबल धरो आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयाच्यामध्ये करणार तिसऱ्या दिवशी जर निकाल नाही मिळाला तर चौथ्या दिवशी आम्ही अर्धनग्न आंदोलन करणार आणि चारही दिवसा जर निकाल नाही लागला तर आम्ही ऑफिस वेळेमध्ये आंदोलन असल्यामुळं तीन दिवस सुट्टी आहे आणि सतरा तारखेला आम्ही मराठवाडा मुक्तीसंग्राम झाली पण आमच्या दिव्यांगाची मुक्तीसंग्राम झालेले नाही दिव्यांगाला ना स्वातंत्र्य मिळालेलं नाही म्हणून आम्ही या शासनाच्या तिजोरीमध्ये रक्कम नाही म्हणून आमच्या दिव्यांगाला कोणत्या सवलती हक्क देता येत नाही म्हणून आम्ही या ठिकाणी भीक मागो आंदोलन सतरा तारखेला करून या शासनाची तिजोरी भरण्याचं काम करणार आहोत यासाठी न्याय हक्क नाही मिळाल्यास सोयी मरण्याच्या परवानगी मिळेपर्यंत आमचं बेमोजा धरणं आंदोलन आयोजित केलेलं आहे जय जय दिव्यांग वरद निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचलीकर यांच्या नेतृत्वाखाली बेरोजगार दिव्यांग कल्याणकृती संघर्ष समिती नांदेड यांच्याकडून आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले आहे दिव्यांगांच्या प्रलंबित शासन निर्णयत न्यायमागण्यांची अंमलबजावणी आजवर झाली नाही जवळजवळ दोनशेच्या पार जनआंदोलनं घडली निवेदन दिली मोर्चे काढण्यात आली परंतु दिव्यांगांचा पाच टक्के राखीव निदेय असेल किंवा दिव्यांगाचा पुनर्वसनाचा प्रश्न असेल किंवा शासनाने निर्गमित केलेल्या विविध शासन निर्णयांची अद्याप अंमलबजावणी झाली नसल्यामुळे आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथे बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले आहे दिव्यांग ॲक्ट दोन हजार सोळाची काटेकोरपणे अंमलबजावणी व्हावी आणि शासन न्याय मागण्याची अंमलबजावणी व्हावी ही मागणी घेऊन आम्ही आज बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे